जैन मित्रांनो नमस्कार मी प्रेम पंडित संचालक आर्म फोर्सेस डिफेन्स करिअर अकॅडमी आज एक मे दोन हजार चोवीस सर्वांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आज आर्म फोर्सेस डिफेन्स करिअर अकॅडमीला एक वर्ष यशस्वीरित्या पूर्ण झालंय तर त्याच आज त्या का कार्यक्रमानिमित्त आपण एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आज संध्याकाळी ठीक सात वाजता काही मार्गदर्शक मोटिवेशन स्पीच वर्षभरामध्ये जे काही विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी ज्यांनी सरकारी नोकरीच्या काही परीक्षांमध्ये चांगले मार्क मिळवले आणि लवकरात लवकर ते नोकरीला रुजू होतील यांचा कौतुक सोहळा व सत्कारही आहे तर सर्वांना मी विनंती करतो आणि आग्रहाचं आमंत्रण करतो की सर्वांनी अकॅडमीमध्ये कार्यक्रमासाठी यायचं आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र